नमस्कार मित्रांनो, प्रश्न पहिला, भारतातील सर्वात छोटे राज्य कोणते आहे? Option A Maharashtra, option B Sikkim, option C Bihar, option D Goa. तर याचं बरोबर उत्तर जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक जरूर करा. तर याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी गोवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, कावळा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? Option A Afghanistan, option B चीन, option C Japan, option D Bhutan. तर याचे बरोबर उत्तर आहे, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी भूतान. प्रश्न तिसरा असा आहे की माचीसचा शोध कोणत्या देशाने लावला? Option A Britain, option B America, option C Bharat आणि ऑप्शन डी रशिया. तर याचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए ब्रिटन. तर अशा जनरल नॉलेजच्या व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक जरूर करा.